आजचा व्हिडिओ हा क्रिकेटमधील एक रूल जी जास्त प्रमाणात माहीत नसेल ती म्हणजे नाईट वॉचमॅन. ह्या रूलबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मग आजच्या व्हिडिओला करू सुरुवात. क्रिकेटमध्ये नाईट वॉचमॅन या शब्दाचा अर्थ आणि त्याचा शोध कसा लागला? जेव्हा आपण टेस्ट मॅचमध्ये दिवस हा संपत येतो तेव्हा बॅटिंग टीम ज्यावेळी एखादी विकेट गमावते त्यावेळी बॅटिंग टीमला खेळ हा थोडा स्लो करावा लागतो, कारण दिवसात ओव्हर अजून बाकी नाहीत. त्यावेळी लोअर ऑर्डरचा बॅट्समन पाठवला जातो. त्याचं काम असतं की तो त्या दिवशी आऊट व्हायचं नाही, खेळ थोडा स्लो करा आणि वेळ जाऊ द्या, कारण लाईट फील्ड आऊट होत आहे. ज्यावेळी रात्र पडतच आहे त्यावेळी तुम्हाला आपल्या बॅट्समनला प्रोटेक्ट करायचे असते. तिथूनच हा शब्दाचा शोध लागला नाईट वॉचमॅन, ज्यात आपल्याला नाईट वॉचमॅनचा रिसेंटली एक्झाम्पल पाहायला मिळाले इंडिया वर्सेस इंग्लंडच्या मॅचमध्ये. जेव्हा राजकोटमध्ये हा मॅच चालू होता त्यावेळी Kuldeep Yadav ला नाईट वॉचमॅनच्या जागी ठेवले गेले. रवींद्र जडेजा, ध्रुव जुरेल, रविचंद्र अश्विनच्या वर बॅटिंगला पाठविले. जर आपण नाईट वॉचमॅन म्हणून खेळत असलेल्या सगळ्यात मोठ्या स्कोअरबद्दल बोलायला गेलं तर एका बॅट्समननी बनविला हा रेकॉर्ड, जेसन गिलेस्पीच्या नावावर हा रेकॉर्ड आहे, ज्यांनी 201 रन ठोकले बांगलादेश विरुद्ध 2006 चिट्टा बॉक्समध्ये, ज्यामध्ये त्यांना नाईट वॉचमॅन म्हणून खेळविले गेले. And more such facts, make sure to subscribe and follow.